नमस्कार सर्वांना, श्री swami samarth. मनुष्य जीवन हे संकटांनी, आशांनी, अपेक्षांनी आणि अनपेक्षित घटनांनी भरलेले आहे. आपण अनेक गोष्टींची अपेक्षा करतो, प्रयत्न करतो, पण कधी यश येते, कधी अपयश येते. या सर्व प्रवासामध्ये मन कधी आनंदित होते तर कधी अस्वस्थ होते. पण एकदा का आपण हा साधा पण खोल अर्थ मनाशी घट्ट ठरवला की जशी स्वामींची इच्छा तसेच होईल, तेव्हा खरोखरच मन शांत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जशी स्वामींची इच्छा असे समजले की मनाला शांती मिळते, अपेक्षांचे ओझे कमी होते. जशी स्वामींची इच्छा हे वाक्य नसून एखाद्या मंत्रासारखे आहे, कारण यामध्ये पूर्ण समर्पण आहे, विश्वास आहे आणि आपल्याला असलेली मर्यादा स्वीकारण्याचे सामर्थ्य आहे. जशी स्वामींची इच्छा असे मानल्याने अपेक्षांचा भार कमी होतो. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचे अतोनात अपेक्षेने ओझे वाहत असतो तेव्हा प्रत्येक परिणाम आपल्याला अस्वस्थ करतो. पण जेव्हा आपण मनाशी म्हणतो की स्वामींची इच्छा जशी असेल तसेच होईल, तेव्हा अपेक्षांचे ओझे हलके होते, कारण आपल्याला विश्वास असतो की स्वामी जे करतात ते आपल्या कल्याणासाठीच असते. जशी स्वामींची इच्छा असे मानल्याने अपयशातून शांततेकडे वाटचाल होते. कोणतेही अपयश असले तरी स्वामींच्या इच्छेनुसारच ते घडले असे मानल्यावर आपण त्यातून शिकतो आणि त्याऐवजी मन निराश न होता स्थिर राहते. स्वामी कधी आपल्या भल्यासाठीच संधी पुढे ढकलतात हे समजल्यावर मन शांत होते. स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहिले तर संघर्ष करतानाही बळ मिळते. जीवनामध्ये संघर्ष टाळता येत नाही, पण स्वामींच्या इच्छेला स्वीकारली की आपण त्या संघर्षाला सामोरे जायला तयार होतो. जेव्हा कधीही संकटे, अडचणी येतात तेव्हा स्वामींनी हे संकट माझ्या वाट्याला दिले आहे म्हणजे माझ्यामध्ये ते झेलण्याची क्षमता आहे, अशा प्रकारे आपले मनोबल वाढवावे. स्वामींच्या इच्छेवर संपूर्ण विश्वास ठेवल्याने मनातील गोंधळ नाहीसा होतो. जीवनामध्ये सतत वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात, कधी कुठला मार्ग घ्यावा याचा गोंधळ असतो. पण जर आपण हे ठरवले की स्वामींच्या इच्छेप्रमाणेच होईल तर आपले मन स्थिर होते. स्वामींच्या इच्छेवर विश्वास ठेवल्यावर संकटातही आपल्याला धैर्य राखता येते, कारण आपल्याला खात्री असते की स्वामी नेहमी आपल्या पाठीशी आहेत, त्यांची कृपा नेहमी आपल्यासोबत आहे. स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहिल्याने अहंकाराचे विसर्जन होते. मीच सगळे करतो आहे असा जो अहंकार असतो तो आपण स्वामींवर विश्वास ठेवल्यावर गळून पडतो. आपण समजून जातो की करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत, मी फक्त माध्यम आहे. या समजुतीमुळे मनावर कोणताही ताण न येता मन अगदी शांत होते. स्वामींच्या इच्छेप्रमाणे सर्व स्वीकारले की आपण सुखामध्ये गर्व करत नाही आणि दुःखामध्ये खचूनही जात नाही. दोन्ही गोष्टींना समभावाने पाहण्याची दृष्टी आपल्याला मिळते. यातून एक अद्भुत शांतता प्राप्त होते. संकट आले की हमखास प्रश्न पडतो की हे माझ्या बाबतीतच का घडले, पण एकदा का स्वामींच्या इच्छेला मान्य केले की या काचा प्रश्न संपतो. आपल्याला विश्वास होतो की स्वामी जे करतात त्यामागे त्यांचा आपल्यासाठी काहीतरी कल्याणकारी हेतू असतो. स्वामींवर विश्वास ठेवल्याने आणि त्यांच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहिल्याने आपले मन हे शंका, चिंता आणि भीतीपासून मुक्त होते. परिणामी आयुष्य अधिक सुकर वाटू लागते. छोट्या छोट्या अडचणींमध्ये अडकण्याऐवजी आपला दृष्टिकोन सकारात्मक होतो.
जशी स्वामींची इच्छा असे मानल्याने आपल्या मनातील भीती कमी होते. काय होईल, चुकले तर, अपयश आले तर, असे प्रश्न सतत मनामध्ये घोळत असतात. पण जेव्हा आपण समजून घेतो की स्वामींची इच्छा सर्वोच्च आहे, तेव्हा अशी कुठलीही भीती निघून जाते. कारण यश अपयश हे आपल्या हातात नसून ही स्वामींची योजना आहे हे मनाला पटते. इतरांची प्रगती बघून आपण मनोमन अस्वस्थ होतो, पण जर स्वामींची इच्छा सर्वश्रेष्ठ आहे असे मानले तर कोणाला काय मिळाले, किती यश मिळाले हे आपल्याला त्रास देत नाही. आपण आपल्या वाटेवर स्थिर राहतो आणि मन शांत राहते. कधीकधी वाटते की आपण प्रयत्न करतो आहे पण काहीच होत नाही. अशा वेळेला अधीर होण्यापेक्षा स्वामींची इच्छेनुसार योग्य वेळी होईल हे ध्यानात घेतले की संयम टिकवता येतो. स्वामींची इच्छा समजून घेतल्यानंतर आपला दृष्टिकोन अधिक आध्यात्मिक होतो. आपण परिणामांपेक्षा प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करतो, त्यामुळे कर्म करत राहण्याचा आत्मविश्वास मिळतो. कधीकधी जीवनामध्ये जवळचे व्यक्ती दूर जातात, कधी एखादे स्वप्न अपूर्ण राहते, पण अशा वेळेला ही स्वामींची इच्छा असेल, यातही काहीतरी कल्याणच आहे असे समजले की मनाला आधार मिळतो. स्वामींवर विश्वास ठेवल्याने आपल्याला जे काही मिळाले आहे त्यामध्ये आपण समाधान मानू लागतो. अनंत अपेक्षांमध्ये अडकण्याऐवजी जे मिळाले आहे त्यासाठी कृतज्ञ राहतो. मन आनंदी राहते आणि जीवन अधिक सुंदर वाटते. स्वामींची इच्छा अशीच आहे हे मान्य केल्यावर आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवायला शिकतो. स्वामींच्या इच्छेनुसार सर्व काही घडते आहे हे मान्य केल्यावर आपल्याला कुणाकडून झालेल्या त्रासासाठी माफ करायलाही सोपे जाते. मनामध्ये राग धरून बसण्याऐवजी आपण क्षमाशील होतो आणि मनाला शांत ठेवतो. छोट्या गोष्टीतही आनंद मिळू लागतो. स्वामींवर विश्वास ठेवणारा भक्त छोट्या छोट्या गोष्टीतही स्वामींची कृपा पाहतो. एक साधी प्रसन्न सकाळ, एखादे यशस्वी पाऊल किंवा मनातील समाधान या सगळ्यांमध्ये स्वामींचा आशीर्वाद पाहतो आणि आनंद घेतो. स्वामींच्या इच्छेवर संपूर्ण विश्वास ठेवल्यामुळे आपण भविष्याच्या चिंतेपासून मुक्त होतो आणि वर्तमान क्षणाचा आनंद घेऊ शकतो. जेव्हा आपण हे मानतो की स्वामींच्या इच्छेप्रमाणे सर्व काही होईल, तेव्हा एक शांती आपल्याला लाभते. ही शांती म्हणजे स्वामींची कृपा आहे, कारण त्या क्षणी आपण स्वामींशी एकरूप झालेलो असतो. मनुष्यजन्म हा आनंदासाठी आहे, पण आपणच आपल्या मनाला व्यर्थ चिंता आणि अपेक्षांच्या गुंत्यामध्ये अडकवलेले आहे. पण एकदा का आपण हे साधे पण प्रभावी तत्त्व स्वीकारले, म्हणजे जशी स्वामींची इच्छा, तेव्हा आपल्याला मोकळेपणा लाभतो. महाराजांची इच्छा नेहमी आपल्या सर्वांच्या भल्यासाठीच असते. कधी ती इच्छा आपल्या इच्छेप्रमाणे नसते, पण नंतर लक्षात येते की त्यांनी जे ठरवले होते तेच आपल्यासाठी सर्वोत्तम होते. म्हणूनच स्वामींवर निशंक विश्वास ठेवा. संकट आले तरी असे म्हणा की स्वामींनी जे ठरवले आहे तेच होणार आहे आणि तेच माझ्यासाठी योग्य आहे, जशी स्वामींची इच्छा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami samarth.